वारी हा एक असा अनुभव असतो जिथं जात, धर्म, पंथ, लिंग, वय याच्याशी काहीही संबंध नसतो. सगळे एकमेकांना माऊली असंच म्हणतात. सगळे अगदी जमिनीला घट्ट धरून राहतात. सगळ्यांच्या मनात एकच भाव असतो, तो म्हणजे पांडुरंग, ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम आणि इतर संत. अशाच वारकऱ्यांसोबत आपण मैत्र जीवांचे या चॅनलच्या माध्यमातून गप्पा मारतोय. आपल्यासोबत काही वारकरी आहेत, त्यांची एक दिंडी आहे. तुमची कुठून दिंडी आली आहे?
दिंडी लातूरून आली.
लातूरून दिंडी आली आहे. किती वर्षापासून आहे?
हा, ते काहीतरी बरोबर 35 वर्षापासून आहे.
आणि तुम्ही कधीपासून वारी करताय?
मी 22 ते 24 वर्षापासून करतो.
22-23 वर्षांपासून जे आहे ते माऊली वारी करतायत. काय मिळतं वारी करून?
मिळणार का मन समाधान.
पैसे मिळत नाहीत मग काय येतात?
कोणतं पैशाचं गरज नाही, मन समाधान झालं तर बिमारी गेली हे लक्षात.
पैसे बिसे काय मिळत नाहीत वारीमुळे? मग आजारी पडत नाही का वारीमध्ये?
नाही नाही, बिलकुल नाही, काही काही नाही.
पाय बी दुखत नाहीत? पूर्ण थेट पायी चालतात?
पूर्ण पूर्ण.
दिसतं का व्यवस्थित डोळ्यांनी?
थोडं कमी दिसते आता.
पण मग अडचण नाही होत त्याच्यामध्ये?
नाही ना, अडचण अडचण झालं तर चालतंय, या वारीत गेलं तरी चालतंय.
हा, आणि मग मृत्यू आला या वारीत तर
आनंदाची बाजू.
आनंदच आहे
हो, इथं आनंद आहे तेवढा घरी आनंद नाही.
का? घरी काय भांडणं होतात का काय घरी?
भांडणाचा काय संबंध आहे का? भांडण करणारी गेली तेव्हाच.
कोण?
भांडण कोण करणार आहे? भांडण कोण करणार आहे का? दुसरे आणायचं का आता?
माऊलींना प्रार्थना करा, दुसरी द्या म्हणा.
माऊलीची प्रार्थना भरपूर आहे म्हणून एवढं आयुष्य आहे. माऊलीची प्रार्थना नसते तर आयुष्य एवढं मिळालं नसतं.
तुम्ही काय शेती करायचं का काय?
शेती करायची.
मग आता घरी कोण बघतंय शेती?
मुलगा आहे ना, नोकरचा गडी एकच आहे.
किती मुलं आहेत? बरं बरं. काय असतं शेतीमध्ये?
शेतीमध्ये आपलं सोयाबीन, मक्का परवडत.
हा, परवडतं का?
मग त्याच्यावर आहे ना आपलं शेतकऱ्याचं, दुसरं काय?
हो हो.
शेती वर्गाकडे काय पीक आहे? ज्याच्याकडे पाणी आहे त्याला उत्पन्न आहे, बाकी पाणी नाही त्याला काय उत्पन्न आहे? तेवढंच आहे.
तुम्ही कधीपासून वारी करताय?
3 वर्ष झाली.
का करता वारी तुम्ही?
आनंद वाटण्यासाठी.
आनंद वाटतो? पाय नाही दुखत का? नाही? आजारी बिजारी, सर्दी पडस काही नाही?
नाहीच, काही नाही.
मग खाण्यापिण्याचे काय आबाळ काही नाही?
नाही.
कोण एवढं सगळं कसं काय नियोजन कोण करतंय मॅरेज?
महाराज
बर महाराज, भारत महाराज, श्याम महाराज.
कोणते महाराज तुमचे?
भारत बरोबर म्हणा.
भारत बरुरे त्यांचे मुलं पुढे चालवतात. ते वारले ना भारत महाराज.
हा, हे आहेत का ते?
हा हा, हे आहेत.
हा हा.
पुढे त्यांचे मुलं चालवतात. एकदम छान. खूप पब्लिक असते, तेवढ्या नाटच करतात ते
पण मग आता तुमच्या दिंडीमध्ये किती लोक असतात?
आता 3000 लोक असणार
दिंडीमध्ये.
काय सांगता, बापरे.
हा हो.
नाही, भेट घेण्यासाठी चला घेऊन जाऊ आम्ही.
हा हो, 2 ते 3 हजार.
बरेच मोठे आहे लातूरची दिंडी, 2,500 ते 3,000 लोक आहेत त्याच्यात.
तुम्ही कधीपासून त्या दिंडीमध्ये?
मी 14 वर्षापासून होतो.
बरं बरं. पण मग एवढ्या सगळ्या लोकांचं जेवण, खाणं, राहणं, पिणं कसं मॅनेज करताय?
आणि ते दिंडीतलं आता इथं तर पांडुरंग आहे, पण तिथं तर ते आहे इथं, पण इथं पांडुरंग आहे, एवढं लोकांना सांभाळ पांडुरंग सांभाळतंय, दुसरं कोण नाही.
हा, पांडुरंगच आहे ना.
पांडुरंगच समजा थोडक्यात, तिथं पण पांडुरंगच आहे त्यांच्या पाठीशी. हा, असं बघणाऱ्याला तर असा दृष्टिकोन दिसतो की समोर असा खरंच देवरूपी काहीतरी पांडुरंग त्यांच्या पाठीमागं आहे.
हर माणसात देव आहे, प्रत्येक माणसात देव आहे इथं.
हा,
पांडुरंग हर एक माणसामध्ये पांडुरंग आहे.
भांडण बिंड नाही होत का वारीत?
नाही ना, होत नाही, होत नाहीत, कुठलंच भांडण होत नाही. तर आमच्या ना भांडण बिलकुल होत नाही.
कधी बघितलं नाही तुम्ही आजपर्यंत?
माऊली म्हणले विषय मिटला.
सर्व मायेनं बोलणार ते. खूप वृद्ध बायका असतात, त्यांच्याशी पण मायेनच, कशा पण राहू द्या बायका, एकदम प्रेमानं बोलणार त्यांच्या तोंडात इतकी गोडी आहे का बापरे, असं बघणार सुद्धा असं चकित होत.
हा,
खूप मस्त आहेत ते. एवढ्याला सांभाळून घेणं म्हणजे काही जोक आहे का?
हो.
हा,
तुम्ही वारीत आले, मग घरचं कोण करतोय? घरी कोण बघतोय?
घरी आहे, घरी आहेत.
सुनबाई आहेत. तुमची मुलबाळ?
आहेत ना घरी छोटे.
मग ते कोण सांभाळतंय?
माझी लहान मुलगी आहे 6 वर्षाची, सासूबाई पाहतात.
मग ते कोण? तिला आठवण नाही येत आईची?
नाही येते की, तरी पण सोडून आले मी पांडुरंगासाठी.
मग
पांडुरंगाची भेट घ्यावी आहे, सगळा एवढा सोहळा बघण्यासाठी आले मी.
तुम्ही आता किती वारी तुमची?
माझी पहिलीच आहे वारी.
बरं, मग तुमचा अनुभव कसा आहे वारीचा?
छान आहे,
आता 10 एक दिवस झाले वारीला, 10-12 दिवस झाले आता.
भरपूर झालं हो. छान आनंद वाटते भरपूर, खूप.
पण तुम्हाला अंदाज होता की नाही येत?
आठवण पण येत नाही घरची काही. नाही येत, नाही. लहान
वेळ कुठं निघून जातो कळत नाही.
नाही नाही,
नाही. सकाळी उठायचं, आंघोळ झाली 5 वाजता सकाळी,
किती वाजता उठता तुम्ही?
3:30-4 वाजता.
आणि आंघोळा करायचं आणि 5-7 निघायचं.
हा, तिथून आंघोळ्या वगैरे चालवायचं. परत त्यांचं सगळं नियोजन, ती जे नियोजन राहते तसं आपण पण त्यांच्या मागे राहायचं.
आणि मग दिंडी किती वाजता निघते तुमची?
आम्ही 7 वाजता निघतो तिथून.
दिंडी आमची सहसा 6, 6:30 पर्यंत बाहेर निघते.
त्याच्यात लागून जाते लाईन मध्ये त्या आपल्या पालखीच्या मागे आहे का तुम्ही?
हो, लाईन मध्ये.
हा, पालखीच्या मागे आहे.
हा, पालखीच्या माग 177 क्रमांक आहे आमच्या दिंडीचा.
हा, क्रमांक आहे.
बरं बरं.
पण नियोजन खूप मस्त आहे तिथलं. पूर्ण एवढे लोक, पण कुठलाच असं माणूस उपाशी जाणार नाही तिथून. एवढी
आता तुम्ही एवढ्या वर्षांपासून सगळे तुम्ही वारी करतायत, एखादा असा विलक्षण अनुभव आला का? काही प्रचितीचा असेल, काही माऊलींचा असेल किंवा पांडुरंगाचा असेल, काही अनुभव शेअर करता येईल का कोणाला?
प्रत्येकाचा विषय एकच आहे की वर्ष कधी गेले हे समजत नाही.
हा हा,
आज एक महिना कधी गेला समजत नाही ना, असं वारी केलं की वर्ष कधी गेलं हे समजत नाही. आनंदाचं वर्ष निघून जात. बाकी काय दाम काय संघ येणार आहे का, सोनं संघ येणार आहे का? फक्त आनंद संघ येणार आहे. आम्हाला फक्त आनंद घ्यायचा आहे.
माझा पण पहिलाच वर्ष आहे हा.
बर.
मी पहिल्या वर्षातच एवढा अनुभव घेतले का, खूपच.
या माऊलींशी बोलू आपण जरा थोडस. थोडं माऊली थोडं मागे या, पुढे जरा थोडस. तुमचा किती वर्षाचा अनुभव होता वारीचा?
14 वर्षे.
14 वर्ष म्हणजे वनवास झाला तुमचा पूर्ण.
वनवास काही नाही, वनवास काही नाही.
<laughs> नाही, वनवास नाही.
माऊली माऊली समजून सांभाळून घेते.
आज काही नसताना म्हणजे व्यवस्थित चालू आहे.
14 वर्षात एकदाही खंड नाही पडला तुमच्या वारीत?
एक एक बरं नाही.
फक्त कोरोनामध्ये जे काय थोडंसं गॅप झाली.
कोरोनामध्ये फक्त एक वर्ष.
कसा अनुभव तुमच्या वारीचा?
अनुभव अतिशय चांगला.
झोप होते का वारीत?
झोप होते, चालणं होतं, समजा व्यवस्थित होतं.
व्यायाम होऊन जातो आपण.
व्यायाम काय माऊलीच चालतंय. हा, माऊली आहे तर आपण आहो, समजा माऊली करते.
वा, अतिशय छान पद्धतीने सगळ्यांनी इथं स्पष्टीकरण केलंय. जे काय आहे ते माऊलींचं आहे, पांडुरंगाचं आहे, त्यांच्यामुळे सगळं घडतंय. त्यामुळे कुठल्याही अडचणींना तोंड द्यायला सहज सोप्या गोष्टी होऊन जातात सगळ्या. खऱ्या अर्थानं म्हणजे वारकरी अडचणींना अडचणी अशा पद्धतीने न बघता त्याला आनंद असंच बघतात आणि त्यामुळेच रोज 15-20 किलोमीटर, कधी 25 किलोमीटर, कधी 30 किलोमीटर चालून सुद्धा त्याला न कंटाळता, न थकता त्यांच्यामध्ये अगदी शेवटच्या क्षणापर्यंत चैतन्य असतं. आणि हा असा चैतन्यमय सोहळा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनुभवता आहात. जर का आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.